देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण विशेष चर्चा करणार आहोत पितृदोष या विषयावर. भगवती जगदंबेच्या कृपेने आमच्या असे निदर्शनास आले आहे की खूपदा आईवडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांमध्ये म्हणजे भावंडांमध्ये पैतृक संपत्तीवरून भयंकर कलह निर्माण होतो. स्थावर मालमत्ता, बँक बॅलन्स, शेतजमीन, सोने चांदी या सगळ्यावरून प्रचंड कलह भावंडांमध्ये होतो. आमच्या पाहण्यात असे आले आहे की भावंडांपैकी ज्या मुलाने आईवडिलांची सेवा अजिबात केलेली नसते तेच मूल संपत्तीवरून सगळ्यात जास्त भांडण करतं. ही लोकं इतरांवर म्हणजे बाकीच्या भावंडांवरती तंत्र मंत्र तांत्रिका मांत्रिकाकडे जाऊन करवून घेतात आणि खूपदा स्वतःच्या भावंडांवरती गुंडांतर्फे किंवा कुठल्या दबंग व्यक्तीतर्फे हल्लेसुद्धा करवून घेतात. भावाभावांमध्ये हाणामाऱ्या होतात. असे वागणे ज्या व्यक्तीचे असते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही काळानंतर पितृदोष निर्माण होतो. त्या घरांमध्ये वंशवृद्धी होत नाही. शास्त्रामध्ये असा नियम सांगितला आहे की भावाच्या किंवा भावंडांच्या संपत्तीवर कधीही हक्क सांगू नये, अन्यथा दोष तर लागतोच, परंतु दुखणे, आजारपण यावर प्रचंड पैसाही खर्च होतो. स्वतःच्या कुटुंबामध्ये प्रचंड क्लेश निर्माण होतो. घरातल्या स्त्रियांचं मानसिक संतुलन बिघडतं. खूपदा त्या घर सोडून सुद्धा जातात. त्यामुळे भांडून भांडून घेतलेलं धन पुढे क्लेश आणि कलह निर्माण करतं. खूपदा निर्वंशाचेही कारण बनतं. भावाचा भावाने भावाचा किंवा बहिणीचा किंवा बहिणींनी भावाचा हक्क मारणे किंवा दाबणे ह्याची परिणिती चांगली दिसत नाही. दुसऱ्याचे शाप घेऊन हिसकावलेली संपत्ती अजिबात चांगले फळ देत नाही. असे वागणे असेल तर प्रकृती अप्रत्यक्षपणे, परमेश्वर अप्रत्यक्षपणे असं वागणाऱ्या प्र व्यक्तीला प्रचंड मोठा दंड देतो. मग अशा व्यक्तीचा किंवा अशा भावाच्या घरामध्ये त्याच्या स्वतःच्या मुलांचे विवाह होत नाही किंवा त्यांचं शिक्षण नीट होत नाही. जोडलेला किंवा जुळलेला विवाह संबंध तुटतो किंवा विवाह झाला असेल तर डिवोर्स होतात. लग्न झालं असेल तर नातवंड जन्माला येत नाही आणि दोन तीन पिढ्यांनंतर अशा कुटुंबाचा निर्वंश होतो. पैतृक संपत्तीसाठी भावंडांशी भांडले किंवा भांडून भांडून संपत्ती घेतली तर स्वतःच्या मुलांचं भाग्य भवितव्य खराब होतं. मुलं जन्मतः जरी स्वतःचं चांगलं भाग्य भवितव्य घेऊन आली असतील तरीही त्यांचे वडील स्वतःच्या भावंडांशी जर पैतृक संपत्तीवरून म्हणजे आजोबाच्या संपत्तीवरून भांडणं करत असतील तर त्या मुलांचं भवितव्य ह्या वडिलांच्या चुकीमुळे किंवा मूर्खासारख्या वागण्यामुळे पूर्ण खराब होतं. समाजामध्ये अशी खूप उदाहरणं आहेत. गेली तीस वर्ष आम्ही समाजामध्ये गुरु म्हणून, तांत्रिक म्हणून आणि कथावाचक म्हणून जे काम करतो आहे, ज्योतिषी म्हणून जे काम करतो आहे, त्यामुळे आमच्या निदर्शनात असं आलेलं आहे की भांडणारी व्यक्ती, वडिलांच्या आईच्या संपत्तीवरून इतरांशी भांडणारी व्यक्ती पुढच्या आयुष्यामध्ये म्हणजे स्वतःच्या आयुष्यामध्ये भयंकर दुःख भोगते.
पित्याची संपत्ती जर आपण घेतली असेल, कोणीही घेतली असेल, वडिलांची संपत्ती असेल, आईची संपत्ती असेल, आजोबांची, नानाजींची, कोणाचीही संपत्ती जर आपण घेतली असेल तर त्यांच्या नावानं नित्यनियमाने तर्पण पिंडदान करावं लागतं, अन्नदान करावं लागतं. पितृपक्षामध्ये आपल्या सगळ्या पितरांच्या नावाने श्राद्ध करावं लागतं. तो विधी शास्त्रोक्त पद्धतीने करावा लागतो. म्हणजे आपल्या कुळधर्मानुसार ब्राह्मणांच्या माध्यमातून पिंडदानाचा, तर्पणाचा विधी रीतसर करवून घ्यावा लागतो. ब्राह्मणांना भोजन द्यावं लागतं, अन्नदान करावं लागतं. असं जर केलं नाही, कुणाची संपत्ती स्वतःचा सख्खा पिता का असेना, स्वतःची सख्खी आई का असेना, स्वतःचे सख्खे आजोबा का असेना, त्यांची कुणाचीही जर संपत्ती घेतली असेल आणि त्या संपत्तीचा उपभोग आपण आपल्या आयुष्यात करत असू आणि त्यांच्या नावाने पिंडदान जर करत नसू तर त्याचे परिणाम चांगले दिसत नाही. खूप भयानक समस्या मग आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतात. यातली पहिली समस्या अशी असते की जी पितरांच्या कोपामुळे झेलावी लागते, ती म्हणजे शत्रुबाधा निर्माण होणे. सतत शत्रू निर्माण होत राहतात, सतत कुणाशी ना कुणाशी कलह होत राहतो, सतत कुणाशी कुणाशी मनमुटाव होत राहतो, भांडणं होत राहतात आणि त्याच्यामुळे खूप शत्रू मग निर्माण होतात. रोग उत्पन्न होतात, मानसिक स्थिती ढासळते, सतत डोक्यावरती मनावरती कशाचा तरी ताण राहतो. शरीरावरती म विशेषतः मनावरती जर ताण सतत राहिला तर त्याचे परिणाम शरीरावरती चांगले दिसत नाही. हेच खरं कारण असतं की शरीरामध्ये मग अनेक रोग उत्पन्न होतात आणि त्या रोगांचं निदान करण्यासाठी मग औषधांवरती, मेडिकल ट्रीटमेंटवरती खूप खर्च होतो. या पाठीमागचं मुख्य कारण जे आहे ते पितरांचा कोप हाच असतं. समाजामधल्या कुठल्याही विद्वान साधक व्यक्तीकडे, शास्त्रीय व्यक्तीकडे किंवा विद्वान ज्योतिषाकडे जाऊन जर सल्ला घेतला तर ते प्रत्येक व्यक्ती हे सांगते की पितरांसाठी जे आहे ते नित्यनियमाने श्राद्ध, तर्पण, पिंडदान करावंच लागतं, वस्त्रदान करावं लागतं, धातुदान करावं लागतं, छत्री, कांबळं, चपला इत्यादी वस्तूंचे दान करावे लागते. विशेषतः अन्नदानाला फार महत्त्व आहे. अन्नदान अमावस्येच्या दिवशी पितृपक्षामध्ये किंवा आपल्या पितरांची जी तिथी असते त्या तिथीवरती अन्नदान करणं फार आवश्यक आहे. ह्यावरती आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे श्रीमद भागवत पुराणाचे शास्त्रोक्त पद्धतीने केलेले पठण पाठण. भगवान बालकृष्णाच्या किंवा श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी भागवत पुराण करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु पितरांच्या मुक्तीसाठी जे भागवताचं अनुष्ठान केलं जातं ते बऱ्यापैकी वेगळं असतं. ते विद्वान ब्राह्मणांकडूनच करून घ्यावं लागतं. तो शास्त्रीय विधी आहे. हा शास्त्रीय विधी केल्यानंतर साधारणतः ते साप्ताहिक पारायण असतं. विद्वान ब्राह्मणांकडनं ज्यांना संस्कृत नीट व्यवस्थित येतं, ज्यांना वैष्णव मंत्राची दीक्षा आहे, अशा ब्राह्मणांकडनं जर भागवत ग्रंथाचं पठण पाठण आठवडाभर करून घेतलं आणि त्यानंतर मग अन्नदान करून घेतलं तर ही शास्त्रीय विधी जो आहे याचा पुष्कळ फायदा होतो. पितरांची गती उत्तम गती होते, पितरांची मुक्तता होते, पितर आपल्या गतीला जातात असा आमचा अनुभव आहे. त्यामुळे आमचा असा अनुरोध आहे की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये जर असा कलह असेल, अशा समस्या असतील तर आपण ताबडतोब जे आहे ते शास्त्रीय व्यक्तीशी संपर्क साधावा, विद्वान ब्राह्मणांशी संपर्क साधावा आणि आपल्या घरामध्ये आपल्या कुळातल्या पितरांसाठी, त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या गतीसाठी जे आहे ते पितृमोक्ष भागवत पुराण कथा सप्ताह आपल्या घरामध्ये अवश्य करावा. देवराधा ट्रस्टतर्फे अशा भागवत कथांचं आयोजन करवून दिलं जातं. जर आपल्या घरामध्ये वरील समस्या असतील तर आपण देवराधा ट्रस्टशी त्वरित संपर्क साधा. देवराधा ट्रस्ट आपल्याला आपल्या घरामध्येच विद्वान ब्राह्मणांतर्फे पितृमोक्ष भागवत कथा सप्ताहाचं आयोजन करवून देईल. अर्थात ही सेवा सशुल्क आहे, त्याचं स शुल्क आपल्याला द्यावं लागेल. जर आपल्या घरामध्ये अशी समस्या असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क केवळ आणि केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच साधावा, कॉल करू नये अशी नम्र विनंती.